नमस्कार. प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन अरे काय चाललंय तुझं? तुला काहीच कसं वाटत नाही? या घरात मला अजिबात मान नाहीये. अरे प्रत्येक वेळेला सगळेजण फक्त आणि फक्त त्या सायलीचंच कौतुक करत असतात. सांग ना मला, सायलीच फक्त या घरातील सून आहे का? मान्य आहे मला, सायली या घरातील मोठी सून आहे, म्हणून काय प्रत्येक वेळेला तिचंच कौतुक करायचं का? मी कौतुक करण्याच्या लायकीची नाहीये का? त्यावर अश्विन म्हणत असतो, ए प्रिया शांत हो, तू जो काही समज करून घेतला आहेस ना तो मुळात गैरसमज आहे, असं काहीच नाहीये. त्यावर प्रिया म्हणत असते, नाही नाही अश्विन, असंच आहे. मी प्रत्येक वेळेला पाहते ना, आई आई फक्त आणि फक्त सायलीचंच कौतुक करत असतात, पूर्णाजी थोडं फक्त सायलीचंच कौतुक करत असतात आणि तो अर्जुनसुद्धा स्वतःच्या बायकोचंच कौतुक करत असतो. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, हे बघ, आईचं आणि पूर्णाजीचं मी काय सांगू शकत नाही, हवं असेल तर मी तुझं कौतुक करतो ना. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, तुझं कौतुक करणं पुरेसं नाही आहे रे. या घरात जर मला सून म्हणून मिरवायचं असेल ना तर या दोघांनीही माझं कौतुक करायला हवं. आणि अशातच आता थेट अश्विन म्हणत असतो, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, सायली वहिनी या घरात तुझ्या आधी आल्या आहेत तर त्यांनी त्यांचा ठसा उमटवलेला आहे. तुला तुझा ठसा उमटवण्यासाठी काही वेळ तर लागेल ना. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, नाही नाही अश्विन, मला अजिबातच वेळ दवडायचे नाहीये, नाहीतर काय होईल माहितीये का, ही जी सायली आहे ना कासवमधून कधी रेस जिंकेल ना काही सांगता येत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, हे बघ अश्विन, मी तुला एकच सांगते, तू काहीतरी असं कर ना जेणेकरून या घरात माझी किंमत वाढेल. आणि अशातच आपण पाहतोय थेट अश्विन म्हणत असतो, ठीक आहे बघूया काय करता येतंय का. आणि अशातच आता शेवटी तिथून पूर्णाजी जात असते. त्याच वेळेला आता प्रिया म्हणत असते, पूर्णाजी पूर्णाजी थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि अशातच आता पूर्णाजी बरं बोल. आणि अशातच प्रिया म्हणत असते, काय गं पूर्णाजी, मी तुझी लाडकी नाही आहे का? हे वाक्य अचानकपणे आता पूर्णाजीने ऐकल्यावर पूर्णाजी म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, कशाबद्दल बोलतेस तू, आणि अचानक असा बद्दल का बोललीस तू? त्यावर आता पूर्णाजीला प्रिया म्हणत असते, काय ना, तू फक्त त्या सायलीचेच लाड करत असतेस, तिचंच कौतुक करत असतेस, तुला माझ्याविषयी काय वाटत नाहीये का? त्यावर आता पूर्णाजी म्हणते, अच्छा आता माझ्या लक्षात आलं, तुला त्या सायलीशी कंपेअर करू असं म्हणायचंय तुला. अगं पण स्वरा, काहीतरी विचार केलायस का, मी सायलीचं कौतुक का करते, सायलीलाच प्रत्येक वेळेला फर्स्ट नंबर का देते? कारण सायली तशी वागते आणि तू तसं वागण्याचा विचारसुद्धा करत नाही. हाच फरक आहे तुमच्या दोघांमध्ये. आता सडेतोड बोलणाऱ्या पूर्णाजीला प्रिया रागात पाहत असते आणि अशातच आता थेट पूर्णाजी म्हणत असते, बघ शेवटी तू तुझे खरे रंग दाखवून the less. एवढं सगळं म्हटल्यावरही तुला चीड आली आहे आणि तू माझ्याकडे रागाने पाहतेस. अगं घरातील प्रमुख आहे ना मी, आणि माझ्याशीच रागाने पाहशील तर खरंच तुला काडीचीही किंमत कोणी देईल का? आता स्पष्टपणे असं पूर्णाजीने म्हटल्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, मी रागाने पाहत नाहीये, वाईट वाटलंय मला. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, अगं हेच सांगायचंय मला तुला, तुला सायलीच्या नखाची सुद्धा सर नाहीये आणि चालली तू सायली बनायला. त्यावर लगेचच आता पूर्णाजीने झणझणीत असा टोमणा मारून पूर्णाजी आपल्या बेडरूमकडे जातात. प्रियाला तो टोमणा सहन झालेला नसतो आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, या एक नंबर असणाऱ्या सुनेला ना शेवटच्या नंबरवर आणली ना तर नावाची मी प्रिया नाही. आणि लगेचच आता प्रिया आपल्या बेडरूममध्ये जाते. तिथे असलेल्या अश्विनला ती रडून रडून सगळं सांगत असते. अश्विन म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, आता तर सगळ्यांना हलवून टाकतो मी. आणि लगेचच आता अश्विन थेट हॉलमध्ये आलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता पूर्णाजी कल्पनाला म्हणत असते, या प्रियाचं ना डोकं फिरलंय, तिला असं वाटतंय की ती सायलीला स्वतःशी कम्पेअर करावं, पण खरंच सायलीशी कोणच कम्पेअर होणं शक्य नाहीये. कारण सायली ज्याप्रमाणे स्वतःचा विचार न करता या घराचा विचार आधी करते आणि या घरातल्यांना ज्या पद्धतीने ती मान सन्मान देते ना, ते पाहता प्रिया या जन्मात तरी कधी सायलीसारखं वागणं शक्यच नाहीये. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, पूर्णाई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, खरंच ही पोरगी म्हणजे अस्सल एक नंबरी सोनं आहे. हिच्यासारखा समजूतदारपणा खरंच हिच्या आईवडिलांमध्येच असायला हवा आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, अगं हा समजूतदारपणा फक्त प्रतिमा आणि रविराज यांच्यातच आहे, याचा अर्थ काय? सायली याच दोघांची मुलगी नाहीये ना? त्यावर लगेचच आता पूर्णाजीला कल्पना म्हणत असते, आणि प्रियाचं काय? त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, मला तर ती एक नंबरची धोंड वाटते. या प्रतिमाच्या पोटी मला वाटतंय नक्कीच सायलीने जन्म घेतला असावा. आपण याचा जर शोध लावला ना तर निश्चितच आपल्याला येत्या काळामध्ये कळेल की खरंच सायलीच प्रतिमा आणि रविराजची मुलगी असणार. तर आता आपण पाहतोय तिथे आता प्रिया आलेली असते. प्रियाने हे वाक्य ऐकलेलं असतं. प्रिया म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? म्हणजे तुम्ही दोघं मला मान तर देत नाही आणि या घरात चांगला सन्मानही देत नाही. आता माझ्या जागी तुम्ही सायलीला ठेवून मला कायमस्वरूपी बडतर्फ करण्याचा प्रयत्न करत आहात की काय? मीच आहे माझ्या आईची मुलगी आणि रविराज बाबांची मुलगी. त्यावर लगेचच आता प्रतिमाला असं स्वतःची आई म्हणणाऱ्या प्रियाला थेट कल्पना म्हणत असते, हे बघ, मला तर वाटतंय तुझी आणि रविराज भाऊजी यांची डी एन ए टेस्ट आपण करायला हवी, त्यातूनच कळेल की खरंच तू त्यांची मुलगी आहेस की नाही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई असं काही करण्याच्या भानगडीत पडू नका, कधी कधी D N A test report चुकीचा येतो आणि त्यावरून जर समजा असं ठरलं की सायलीच त्यांची मुलगी आहे तर माझं काय होईल. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, काळजी करू नकोस तू, आपण वेगवेगळ्या चार लॅबमधून डी एन ए टेस्ट करून घेऊया. आणि अशातच आता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता अश्विन आलेला असतो. अश्विन म्हणत असतो, काय चाललंय प्रिया? आणि अशातच आता प्रियाचा पडलेला चेहरा पाहून अश्विन म्हणत असतो, म्हणजेच काहीतरी सिरियस आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, हे बघ अश्विन, मी असं असं करण्याचा विचार करते आणि या संदर्भात मी प्रतिमाशी बोलणार आहे. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, आजी हे सगळं करायची काय गरज आहे, हे सगळं करून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, मला काही सिद्ध करायचं नाहीये, पण तुझीच बायको प्रत्येक वेळेला आगाऊपणा करत असते, तिला असं वाटतं की तीच या घरातील मुख्य सून होणार आहे. अरे पण मुख्य सून होण्यासाठी सायलीसारखं वागणं गरजेचं नाहीये, सायली बनण्याचा विचार का करते ती? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी तू काही काळजी करू नको, आता मात्र हिचं डोकं ठिकाणावर आणण्याचं काम माझं. असं बोलून आता अश्विनने प्रियाचा हात धरलेला असतो, जणू तिला खेचत फरफटत तो तिथून घेऊन जात असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता अश्विन प्रियाला म्हणत असतो, प्रिया गप्प बसशील का जरा, काय चालवलंयस तू हे? प्रत्येक वेळेला स्वतःचा मोठेपणा पुढे आणण्याची गरज नाहीये. बघ त्या डी एन ए टेस्टमध्ये काही विरुद्ध आलं ना तर कायमस्वरूपी तुला पूर्णाजी या घरातून बाहेर काढेल, मग काय करणार तू? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच डी एन ए टेस्टचे रिपोर्ट झालेच पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.